दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नमस्कार, C News Marathi मध्ये प्रथमतः आपलं मनपूर्वक स्वागत. सध्या संगमनेर शहराचं वातावरण नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे अधिकच गरम होऊ लागले. अगदी आठ दिवसावर आलेली ही निवडणूक आता वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून एकमेकावर आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. त्यामुळं या संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक वेगळीच रंगत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गेली अनेक वर्ष या संगमनेर शहरावर, या संगमनेर तालुक्यावर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचं वर्चस्व होतं. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीत एक वर्षापूर्वी जे काही परिवर्तन झाले त्यामुळं ही नगरपालिकेची निवडणूक त्यानंतर लगेचच होते आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं संगमनेरच्या नगरपालिकेकडे न लक्ष लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की इथे आता आमदार खताळ हे महायुतीचे आमदार आहेत आणि माजी मंत्री थोरात साहेब आहेत, त्यानंतर विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे आहेत. तर ही एक अटीतटीची लढत म्हणून, प्रतिष्ठेची लढाई म्हणून ही संगमनेर नगर परिषदेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये अतिशय दिग्गज नेते देखील उमेदवारी करतायत. त्याच्यामध्ये एक मोठं नाव आहे, ते आहे दिलीपराव पुंड यांचं. गेली सहा टर्म त्या संगमनेर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपद असेल, उपनगराध्यक्षपद असेल किंवा विविध समित्यांचे सभापतीपद म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि एकाच प्रभागावर तीस वर्षे पस्तीस वर्षे एखाद्या माणसाचं वर्चस्व असणं म्हणजे त्या माणसामध्ये काहीतरी वेगळं कॅलिबर आहे हे आपल्याला या ठिकाणी नमूद करावं लागेल. आणि त्यांच्या प्रभागाविषयी आज चर्चा करण्यासाठी आपल्या समेत आहेत स्वतः दिलीपराव पुंड साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार. नमस्ते.
आता नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे, तुमचा प्रचार नेहमीच्या स्टाईलने सुरू आहे नेमकी, परंतु ही निवडणूक आत्तापर्यंत तुम्ही ज्या काही नगर परिषदेच्या निवडणुका बघितल्या, अनुभवल्या, तर त्यापेक्षा वेगळी आहे. काय वाटतंय तुम्हाला?
अगदी बरोबर आहे. म्हणजे आज सांगायला असं वाटतं की आदरणीय थोरात साहेबांचा पराभव झाला आणि असं कधी वाटलं नाही. आमचं सर्व कार्यकर्ते जे आम्ही आहोत गाफील राहिल्यामुळं, केवळ आमच्यामुळं थोरात साहेबांचा पराभव झाला असं मानणारापैकी मी एक कार्यकर्ता आहे. थोरात साहेबांनी महाराष्ट्राची धुरा सांभाळत असताना आमच्यावर विश्वास टाकला आणि आम्ही लोकांनी निष्काळजीपणानं प्रचार करणं असेल, लोकांपर्यंत पोहोचणं असेल, हे सगळं आमच्याकडून कमी पडलं, त्यामुळं थोरात साहेबांचा पराभव झाला. परंतु आता आम्ही नगरपालिकेच्या आत्ताच्या येत्या राजकारणामध्ये आमचे मित्र सतीशदादा तांबे पदवीधरचे जे आमदार आहेत, अतिशय धडाडीने आणि प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याची त्यांनी प्रत्येकाला सूचना केल्यात आणि कार्यकर्त्यांनी कसा प्रचार करावा, अतिशय हायटेक आणि नवीन पद्धतीचा त्यांचा जो प प्रचार करण्याची जी पद्धत आहे ती अतिशय चांगली पद्धत आहे. आणि थोडा मोठ्यांपर्यंत जाण्याची जी प्रक्रिया, इथून मागं आम्ही जरूर प्रचार करत होतो, पण तो तितका सिरियस नव्हता किंवा तितका जबाबदारीचा नव्हता. परंतु आता सतीशदादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ही नगरपालिका लढवली जात आहे. आदरणीय थोरात साहेब पाठीमागे आहेत, डॉक्टर तांबे साहेबही आहेत, दुर्गाताईसुद्धा या सामील आहेत. परंतु आज पूर्ण फोकस जो आहे या निवडणुकीचा हे सतीशदादा तांबे बघत आहेत. निश्चितच आम्ही यातून मोठं यश मिळू अशी मला आज या ठिकाणी अपेक्षा आहे.
खरं तर गेल्या पाच सहा टर्मपासून आता तुम्ही सातवी टर्म लढताय.
हो हो
एखाद्या प्रभागाचं नेतृत्व करणं एवढा सोपा विषय नाही. त्या प्रभागामध्ये तुम्ही केलेलं काम असेल, कोणती महत्त्वाची कामं आपल्या प्रभागातली मार्गी लागली?
तुम्हाला सांगतो, मूळ प्रश्न हा जो आता पाण्याचा प्रश्न आहे. पूर्वी आपण बघताय की साधारण कमरेपर्यंत खोल खड्ड्यांमधून पाणी उपसून काढावं लागत होतं आणि पाणी यायचं तरी ते एक वीस मिनटं किंवा पंधरा मिनटं, काही प्रभागामध्ये क कमी दाबाने पाणी मिळायचं. आज थोरात साहेबांच्या माध्यमातून निवडण्यातून थेट पाईपलाईन झाली. त्या पाईपलाईनच्या माध्यमातून संगमनेर शहराला स्वच्छ आणि एकदम शुद्ध पाणी मिळतं आहे. याच्यापेक्षा वेगळं मला वाटतं काही काम करावं असं नाही आहे. शहराची स्वच्छता असेल, शहराचे वृक्ष लागवडी असतील, म्हणजे शहराच्या विविध कामं ह्या काळात झालेली आहेत.
तुमच्या प्रभागात एक पारंपरिक लढत बघायला मिळते. गेल्या वेळी गेल्या वेळी पण तेच उमेदवार तुमच्या विरोधात होते, परंतु ते त्यावेळेस तुमच्या पक्षाबरोबर होते. आता वेगळ्या पक्षात जाऊन त्यांनी तुम्हाला परत प्रति आव्हान दिले. कसं बघताय याच्याकडे?
बंदे साहेब, मला आपल्याला सांगायला विशेष वाटेल, ज्यावेळेस घरच्याच माणसांची लढाई होती ना, नात्यात लढाई फार अवघड असते. माणसाला एका बाजूला दुःखसुद्धा असतं, कारण मी घरातला एक मोठा माणूस आहे, करता माणूस आहे. माझ्यासमोर पूर्वीसुद्धा एक बाळासाहेब पुंड म्हणून माझ्या पुतण्याच उभा होता. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा परत दुसरा पुतण्या उभा राहिला.
नाही, ही तर महाभारतापासूनची परंपरा आहे.
हो, परत तोच पराभूत झाला मागच्या निवडणुकीमध्ये. पराभूत झाल्या पराभूत झाल्यामुळे मला खूप आनंद झाला अशी ती गोष्ट नाही, परंतु तो पराभूत झाला. पुढच्या काळात पुन्हा तोच आता उभा राहिला आहे. परंतु ज्यावेळेस घरात निवडणूक लढवल्या जातात, आता राजकारणात तो मला वाटतं पॅटर्न झाला आहे, प्रत्येकाच्या घरातलेच लोक उभे राहतात एकमेकाच्या समोर. आज आपल्याला सांगायला मला विशेष विशेष वाटतं आहे की ह्या ठिकाणी अनेक समाजाचे लोक राहतात. म्हणजे त्या स अनेक समाजात मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, ओबीसी असेल, बी सी असेल, अनेक भिन्न भिन्न समाजाचे लोक असतात. परंतु आपण बघा, सातत्यानं माझ्या ज्या लढाया झाल्यात या घरातच लढाया झाल्यात. माझ्या विरुद्ध मी एकदा बिनविरोध झालेला माणूस आहे. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कुणाशीही कधी वैर ठेवलं नाही. आठ दिवस निवड निवडणुकी सोडले तर तिथून पुढं मी सगळ्यांशी प्रेमानं आणि नवव्या दिवशी आपलं काम चालू, असा माझा साधारणतः राजकीय हा प्रवास राहिलेला आहे. मी कोणाची व्यक्तिगत दोष, माझे नातेवाईक असतील किंवा अन्य कोणी उमेदवार असतील, तर मी कधी द्वेष ठेवलेला नाही.
तुम्ही हे शहराची सगळी वाटचाल बघितली, नगराध्यक्ष पद देखील भूषवलं आहे, तर आता या शहरातले नेमकी कोणते प्रश्न मार्गी लावायचे बाकी आहेत असं तुम्हाला वाटतंय?
हो. बंदे साहेब, आता काय झालं आहे, आपल्याकडे डांबरी रोड आपण बघतात, तर आता भविष्यामध्ये काय होतं, डांबरी रोड आपण नगरपालिकेला फंड्स कमी असतात, तुम्हाला अगदी सांगायचं म्हटलं तर ते आपण ते रस्ते जे आप पद्धतीचे बनवतो, आता पुढच्या काळामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते बनले गेले पाहिजेत, चांगले मजबूत, डांबरीकरण न करता मजबूत रस्ते बनवले गेले पाहिजेत. आता भूमिगत अंडरग्राऊंड गटर शहरभर झाले, फेज वनचं काम आता पूर्ण झालेलं आहे. म्हणजे शहर बघा तुम्ही, पूर्ण शहर आता उकडून काढलं आहे आणि तिथं सगळ्या भूमिगत गटरी झालेल्या आहेत. मोठी योजना थोरात साहेबांनी या शहरात आणली आणि आता ते रस्ते जे होतील ते कॉन्क्रीटचे व्हावेत अशी माझी स्वतःची इच्छा आहे, कारण ते परत वारंवार फोडण्याची आता गरज राहणार नाही. बघा, निवडण्याची पाईपलाईन आली, त्यामुळे नळ कनेक्शन झालेले आहेत आणि आता त्याच्यानंतर ह्या भूमिगत गटरी झालेल्या आहेत, त्यामुळे आता रस्त्यांचे जास्त काही तोडफोड करण्याचे काही विषय राहिलेले नाही. त्यामुळे निश्चित जर कॉन्क्रीट रस्ते केले तर लोक खूप समाधानी होतील अशी माझी एक स्वतःची धारणा आहे. आणखीन आता दुर्गाताई तांबे या नगराध्यक्ष राहिल्यानंतर खूप त्यांनी काम केलं, म्हणजे मी त्यांच्याबरोबर काम केलं म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांनी एवढं काम केलं की गार्डन शहरामध्ये खूप निर्माण केलेत. अजूनही काही गार्डन निर्मा निर्माण करायची आमची इच्छा आहे. आणि म्हाळुंगी जी नदी आहे, सतीश दादा तांबे यांचा एक फार मोठा प्रोजेक्ट आहे की जी नदी आहे तिला नदीत बोटिंग करणं, ती एक बंधारा बांधणं, त्यातून असं त्यांचा एक फार मोठा प्रकल्प त्या ठिकाणी तीनशे दोनशे अडीचशे कोटीचा प्रकल्प ते करण्याच्या विचारात आहेत. ते काम फार मोठं शहरासाठी होऊ शकेल. शहरामध्ये अनेक, आता मला वाटतं काल परवाही मुलाखती लोकांच्या आम्ही बघितल्या शहरामधल्या, सुलभ शौचालयाच्या लोकांच्या मागण्या आहेत की शहरामध्ये एकच बस स्टँडवर असं शौचालय असे, हो महिलांसाठी नाही, अनेक नागरिकांना मान्य करतो मी, नागरिकांनी ज्या तक्रारी केल्यात, परंतु आजकाल जागा लवकर उपलब्ध होत नाही.
मागणी महिलांसाठी नाही.
पण संगमनेर शहरात ज्या ज्या ठिकाणी नगरपालिकेच्या ओपन स्पेस असतील त्या ठिकाणी सुलभ शौचालय उभारले गेले पाहिजेत अशी माझीसुद्धा एक भावना आहे.
एकीकडे तुम्ही म्हणताय की गेल्या अनेक वर्षामध्ये संगमनेर शहराचं मध्ये खूप मोठं काम उभं राहिले, अनेक प्रश्न मार्गी लागले, मात्र विरोधक तुमच्यावर टीका करताना असं म्हणतात काय केलं यांनी चाळीस वर्षात?
हो सर. आता संगमनेरची जनता उघड्या डोळ्याने बघते, स्वच्छ पाणी प्यायला मिळतंय, चांगल्या रस्त्याने जायला मिळतंय, व तुम्हाला श इथं शहरामध्ये शांतता तुम्हाला पाहायला मिळते आणि आता एक वर्षामध्ये झालेले ब बदलही तुम्हाला पाहायला मिळतात. आम्ही कोणावर टीका करत नाही, परंतु हे संगमनेरची जनता उघड्या नजरेने हे सगळं बघत आहे.
मध्यंतरीच्या कालावधीमध्ये दिलीपराव पुंड भाजपमध्ये जाणार किंवा शिवसेनेत जाणार अशाही वावड्या उठवल्या गेल्या, तर त्यावेळेस काय भूमिका तुमची राहिलेली आहे?
हो. मध्ये साहेब, मी अगदी स्पष्टपणे मागच्या मुलाखतीत सुद्धा असंच सांगितलं होतं, माझ्या काही व्यावसायिक अडचणी होत्या आणि माझे विखे परिवाराशी पूर्वी विखे साहेब, मी हे सांगतो की विखे साहेब आणि आदरणीय थोरात साहेब या सगळ्या मंडळी एकत्र असल्यामुळं माझं त्या हा एकाच पक्षाचे असल्यामुळं माझा त्यांचा त्या परिवाराचे दोन्ही परिवारांचे चांगला संबंध आहे.
एकाच पक्षात
मैत्री वेगळी आणि राजकारण वेगळं. मी तुम्ही ब अशी सर जर बघितलं सगळं राजकारण तर मी माझं पूर्ण राजकारण हे थोरात साहेबांबरोबरच राहिलेलं आहे. मी विखे साहेबांचं एक तरी निवडणुकीत काम केलेलं असं की बाबा त्यांच्या जे काँग्रेसमध्ये त्यावेळेस होते त्यावेळेस ते केलं, परंतु विखे साहेबांनी भाजप शिवसेनेत गेल्यानंतर मी असं कोणती एक काम केलं तुम्ही मला दाखवा माझ्या जीवनामध्ये. मी कधी पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला माणूस आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली थोरात साहेब ज्यावेळेस सिंहनिशाणी घेऊन आमदार झाले त्या काळापासून मी त्यांच्याबरोबर एक साधा कार्यकर्ता म्हणून पुढं आलो आणि एक्क्याण्णवला मी नगरसेवक झालो. त्यामुळं माझ्याबद्दल अनेक साऱ्या ज्या काही मध्ये वावटळ उठली की बुवा हे भाजपमध्ये जाणार, भाजपमध्ये गेले, असं काही करण्याचं कारण नाही. मी थोरात साहेबांवर अतिशय प्रामाणिक म्हणून राहिलेलो आहे, पुढंसुद्धा राहील. आणि मध्ये साहेब सहा टर्म जर मी थोरात साहेबांवर राहू शकतो आणि शेवटच्या टर्मला थोरात साहेबांना सोडून जाण्यात काय मला असं पद विखे साहेबांकडून पद मिळणार होतं. मी शेवटी काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून ते मला तर लगेच काय देणार होते आणि त्यांचे भाजपवाले मला काय मिळून जाणार होते.
तुम्ही आता काँग्रेसचा विषय काढला म्हणून विचारतो की तुम्ही जसे नगरसेवक पदाला उभे पहिल्यांदा अर्ज भरला तेव्हापासून तुम्ही पंजाच्या चिन्हावर लढत आले, परंतु आज मात्र चिन्ह तुमच्याकडे वेगळे आहे.
हो, येस, बरोबर, खरी गोष्ट. हो हो बरोबर आहे.
तर कुठंतरी मनात काही वाटतंय किंवा तुम्हाला मतदार काही विचारताय?
हो साहेब, येस येस, असं आहे साहेब, फार चांगला प्रश्न विचारला. ज्यावेळेस आम्ही मी श्रमिक नगरमध्ये गेलो त्यावेळेस लोकांनी मा माझ्या मनाला एक खंत आहे बरं का. तर गेल्यानंतर लोकांनी विचारलं, इसमें पंजा दिखता नाही आहे. काही लोकांनी विचारलं पंजा का दिसत नाही आहे, पंजा का सोडला आपण आणि सिंहनिशाणी का घेतली. मी त्यांना सांगितलं अनेक आता अनेक नवीन नवीन राजकारणात प्रसंग उभे राहतात. आता काही लोकांना पंजा नको असं म्हणतात, काही हवा म्हणतात. तर संमिश्र प्र असं असल्यामुळं आम्ही ही सिंहनिशाणी घेतली. काही लोकांना पक्ष नको आहे असे बऱ्याचशा भावना व्यक्त केल्या. त्यामुळं आणि येणारी तरुणाई जी आहे ही तरुणाईच्या मनामध्ये थोडंसं प काँग्रेस पक्षाविषयी नाराजी त्याचं दिसतंय आपल्याला. राहुल गांधी या देशाचे पंतप्रधान होण्याच्या मार्गावर सुद्धा असताना आज त्यांच्यासारख्या माणसाला इतकं सारं काम करूनसुद्धा खूप मोठं अपयश त्यांना आलेलं आपल्याला दिसतंय. त्यामुळं तरुणाचा तरुण वर्ग जो आहे हा बाजूला गेलेला आहे. त्यामुळं आम्ही सतीशदादा तांबे यांचं जे नेतृत्व आहे अतिशय सुंदर नेतृत्व. म्हणजे मी मी असं जोपर्यंत जास्त जवळ नव्हतो गेलो सतीश तांबेंच्या, त्यावेळेस त्यांच्या जवळ गेल्यानंतर मला कळलं की फार हुशार व्यक्तिमत्व आहे आणि हे व्यक्तिमत्व निश्चित संगमनेर तालुक्याचा वेगळा असा काहीतरी किमया घडविल असं मला निश्चित या ठिकाणी खात्री वाटते. आणि सिंह निशाणी घेण्याचं कारण म्हणजे आम्हाला आनंद आहे की थोरात साहेब सिंह निशाणी घेऊन त्यांच्या राजकीय जीवनाला सुरुवात केली आणि अतिशय यशस्वी ते आत्तापर्यंत झालेले आहे. तर सिंह निशाणी ही अतिशय चांगली निशाणी आहे. काँग्रेस निश्चितच पंजाब बाजूला गेल्याचं दुःख हे मनात शल्य राहणार आहे, कारण सहा टर्म जो माणूस नगरसेवक होतो, त्याच पक्षाचा दोनदा नगराध्यक्ष होतो. दुर्गाताई तांबे बारा वर्षे नगराध्यक्ष राहू शकतात. अनेक तरुणांना संधी मिळाली. मग विश्वास मुर्तडक असतील, कैलास लोणारे असतील, अरुणराव वाघचौरे असतील, या लोकांना पंजाकडूनच ही संधी मिळालेली आहे, काँग्रेसकडूनच संधी मिळाली आहे. त्यामुळं मी निश्चितच पक्षाबद्दल काँग्रेस पक्षाचाही आदर करतो आणि पंजा निशाणी ही गेली तर माझ्या मनाला एक खंत निश्चित आहे. परंतु आता आत्ताच्या येणाऱ्या तरुणाईच्या ज्या मनामध्ये ज्या भावना आहेत यांचा विचार करून आम्ही सिंह निशाणी या ठिकाणी घेतलेली आहे.
तुम्ही शहरातली सगळ्या कोप कानाकोपऱ्यामध्ये तुमचा मित्रपरिवार आहे, काय वातावरण आहे या शहरात?
मदने साहेब, तुम्हाला पटणार नाही, थोरात साहेब जसं थोरात साहेबांचा पराभव झाला, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक सल निर्माण झाली आणि थोरात साहेबांचा पराभव करण्याचा लोकांचा हेतू नव्हता. थोरात साहेब आता खूप एका उंचीवर आहे आणि आठ टर्म झाले, अँटी इन्कम्बन्सी, लोकांच्या मनामध्ये असलेल्या भावना, त्याचा उद्रेक झाला. काही ठिकाणी कार्यकर्त्यांचा जे तुम्हाला मगाशी मुलाखत हलगर्जीपणा, अतिशय हलगर्जीपणा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांकडून झाल्यामुळे थोरात साहेबांचा पराभव आहे.
हलगर्जीपणा,
थोरात साहेबांचा पराभव झालेला नाही आहे. आमच्या काँग्रेसच्या सगळ्या मंडळींनी निष्काळजीपणाने केलेला प्रचार, निष्काळजीपणाने वागल्यामुळं हा आमचा पराभव झालेला आहे. हा पराभव मानत नाही मी, आमचा आमचा पराभव हा.
साहेबांचा पराभव नसून तुमचा पराभव.
आम्ही नीट काम केलं नाही, नीट लक्ष दिलं नाही. साहेब महाराष्ट्रभर फिरत होते, त्यांची आमच्यावर खूप असलेली जी श्रद्धा आणि विश्वास तिला आमच्याकडून तडा गेलेला आहे.
आज काय वातावरण आहे?
आज वातावरण असं आहे साहेब की तुम्हाला मी आवर्जून सांगतोय की निकाल तीन तारखेला लागेल. निकाल हा सतीश दादा तांबे आणि आदरणीय थोरात साहेब, डॉक्टर तांबे साहेब यांच्या विचारा विचाराला धरूनच असेल. निकाल अगदी पॉवरफुलपणे सांगतो की सर्वच्या सर्व सीट्स आमचे निवडून येतील अशी आम्हाला या ठिकाणी निश्चित अपेक्षा आहे. याचं कारण म्हणजे साहेबांचा झालेला जो पराभव आहे तो जनतेच्या मनामध्ये, जनतेच्या मनात ते आजही दुःख आहे, ते या निमित्ताने निश्चित साहेबांचं ते दुःख दूर करतील. साहेबांना एक चांगलं प्रेझेंट नगरपालिकेच्या माध्यमातून देतील अशी माझी अपेक्षा आहे.
शेवटचा एक प्रश्न घेतो. आत्ता ज्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे मैथिली तांबे, त्यांच्याबद्दल काय वाटते तुम्हाला?
आता एक अतिशय बघा, जसं डॉक्टर तांबे साहेब नगराध्यक्ष झाले होते एकोणीसशे एक्क्याण्णवला, एक एम एस सर्जन माणूस सर्जन माणूस राजकारणात आला आणि नंतर त्यांनी नगराध्यक्षपद असं चालवलं मदने साहेब की पाच तास जनरल बोर्ड चालायचं.
बरोबर,
त्याच्यानंतर मी नगराध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही बघितलं माझं नगराध्यक्ष माझं जे बोर्ड चालायचं ते एक दीड तासच चालायचं.
दीड तास.
म्हणजे माझे अनेक नेत्यांशी किंवा अनेकांचे संबंध होते, पण डॉक्टर तांबे तसं नाही. पाच तास मिटिंग चालवा, तुम्हाला जसं तुमचे काय प्रश्नांची उकल असेल ती करून घ्या. पण मी ते पुढच्या काळामध्ये मी जरी नगराध्यक्ष झालो तरी तांबे साहेबांसारखी नगरपालिका मी नाही चालवली. अतिशय सोज्वळ माणूस तांबे साहेब, का त्यांनी अशी नगरपालिका चालवली. त्यांच्या विचारावर आम्ही नगरपालिका चालवली, पण आम्ही फास्ट चालवली पुढं. पण त्यांनी अतिशय मुक्तपणे, जितकी मुक्तपणे नगरपालिका चालवली पाहिजे, खरी शिस्त तिथूनच लागली. एक्क्याण्णव तो जो पुढचा काळ पाच वर्षाचा तांबे साहेबांचा राहिला, अतिशय सुंदर रीतीने त्यांनी त्या शिस्त लावली, ती घडी बसवली आणि मोकळं म्हणजे कोणी एखादा प्रश्न जनतेसाठी विचारला असेल तर त्याचं मोकळं उत्तर देणार, त्याच्यावर चर्चा करणार आणि चर्चा दाबण्याचा प्रयत्न नाही करणार, असं सारं त्या व्यक्तिमत्वाने केल्यामुळं दुर्गाताईंचा कालखंड बघितला, त्यांनी सुंदर कामं केले.
दुर्गाताईंचा कालखंड तुम्ही बघितला.
तुम्ही बघा आज एवढं काम करून सुद्धा एखाद्या माणसाबद्दल म्हणजे मला कळत नाही, दुर्गाताई तांबेच ह्या म्हणजे खूप चांगल्या न नगराध्यक्ष राहिलेले आहे. शहरामध्ये तुम्ही इथून कुठेही कोणत्याही रोडनी जा, तुम्हाला ग्रीनरी दिसेल, झाडं मध्ये साहेब झाडं तुम्ही सगळ्या बाजूने बघा, म्हणजे झाडं लावणारा माणूस हे ते तीर्थरूप स्वर्गीय भाऊसाहेब थोरात दादा यांनी सा ते पुस्तक वाचलं आणि लोकांचं पुढे ठेवलं ते, तर त्याचा ध्यास घेऊन दुर्गाताईंनी झाडं लावण्याचा कार्यक्रम हाती घेतला, गार्डन्स खूप चांगले केले, रस्ते केले, या शहराचा विकास करण्यासाठी खूप सारं मोठं काम दुर्गाताई तांबेंनी केलं. आणि त्याचाच आदर्श आता पुढं ठेवून आम्ही मैथिलीताई तांबे ह्या एक डॉक्टर आहेत, तुम्ही मला प्रश्न विचारला, अतिशय सोज्वळ असं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणजे असं व्यक्तिमत्व राजकारणात येतं आहे, संगमनेरच्या जनतेला निश्चितच एक चांगला नगराध्यक्ष नगर मिळणार आहे. फार हुशार आहेत त्या, एक डॉक्टर आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी शैक्षणिक संस्थाच चालवतात, त्यामुळे संगमनेरला फार संगमनेर शहराला मोठा त्याचा फायदा निश्चित होणार आहे.
खरं तर पुंड साहेब, ही निवडणूक खरोखरच आणि अतिशय वेगवेगळ्या मुद्द्यांवर होणार आहे. वेगवेगळे प्रश्नही आपल्या मनात आहेत, वेगवेगळे अजून खूप तुम्हाला क भरपूर काही बोलायचं आहे, परंतु वेळेची मर्यादा असते, त्याच्यामुळं आज आपण या ठिकाणी थांबूयात. अतिशय मनमोकळ्या गप्पा तुम्ही आमच्या सी न्यूजच्या स्टुडिओमध्ये मारल्या, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले मनपूर्वक आभार मानतो. मंडळी, आपण पुन्हा भेटूया नवीन प्रभागातील नवीन उमेदवारासमवेत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार, आभारी आहे.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.